लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा अखेर निकाल लागलेला आहे आणि नागपुरातून अत्यंत महत्त्वाचा चेहरा अर्थातच केंद्रीय मंत्री nitin gadkari यांचा विजय झालेला आहे आणि आपल्यासोबत त्यांच्या पत्नी कंचनताई गडकरी आणि सोबतच लेक सुद्धा आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, नेमका त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. खूप खूप पहिले तर अभिनंदन. कसं वाटतंय? साहजिक होतं निकाल कुठे तर ऑलरेडी प्रत्येकांच्या मनात होता, मात्र आता प्रत्यक्षात आलेला आहे, काय भावना आहे?
माननीय नितीनजी तिसऱ्यांदा निवडून खासदार बनले आहेत.
हम्म.
nagpur नागपूरची जनता, नागपूरच्या लोकांचं त्यांच्यावरती असणारी श्रद्धा, असणारं प्रेम आणि झालेले कामं नागपुरामध्ये, बदललेलं nagpur, त्याच्यामुळे तिसऱ्यांदा पुन्हा nagpur जनतेने त्यांना निवडून दिलं आहे आणि याबद्दल मी नागपूरच्या सगळ्या जनतेचं खूप खूप आभार मानते, त्यांना खूप आभार देते. आणि पुन्हा त्यांनी जो विश्वास नागपूरकर जनतेने नितीनजींवरती टाकला आहे आणि त्या विश्वासाचं फळ म्हणजे आजची निवडणूक जिंकलेली आहे ते आहे.
एक पत्नी म्हणून एक साधारणतः प्रत्येक गोष्ट शेअर केली जाते. विजन काहीतरी वेगळं सांगितलं असेल यंदा की आता तर हायवेमॅन म्हणून जगभरात प्रसिद्ध आहे, आता काय नवीन करणार आहे?
नाही, मी खरं सांगू की आम्ही राजकारणावरती दोघं कधी बोलत नाही, त्याच्यामुळे पुढचं त्यांचं विजन काय आहे ते मला तेच सांगू शकतील आहे. माझं काम वेगळं आहे, मी समाज समाजकार्य मी करते, I am a social worker, त्याच्यामुळे माझं काम आणि त्यांचं काम वेगळं आहे. पण निश्चितच त्यांच्याजवळ जे विजन आहे, जी दृष्टी आहे, दूरदृष्टी आहे की आपला आपलं nagpur पुढच्या पाच वर्षात किंवा पुढच्या वीस वर्षात कसं बनलं पाहिजे, किती दवाखाने आले पाहिजे, किती इन्स्टिट्यूशन निघालं पाहिजे, मुलांसाठी किती इंडस्ट्रीज आल्या पाहिजे, हे विजन जे त्यांच्याजवळ आहे ना, त्यामुळे पुन्हा नागपूरचा विकास होईलच अशी मला खात्री आहे.
अर्थात तसं नागपूरचा पुन्हा विकास होईल अशी खात्री कांचनताईंनी केलेली. आपल्यासोबत केतकी गडकरी आहे. काय भावना आहेत? तिसऱ्यांदा पुन्हा विजय झालेला आहे. अर्थातच नागपूरकरांच्या आता मनात होतच गडकरींचं नाव, क्योंकि गडकरी का काम बोलता है अशी काहीतरी प्रत्येकांची भावना आहे. तुम्हाला काय वाटतं ॲज अ डॉटर, काय सांगा?
खूप छान आणि प्राऊड फील होत आहे आणि आम्ही आमचे एक्सपेक्टेशन जास्त होते, पाच लाखापेक्षा जास्त लीड मिळावी असं आम्हाला खूप मनापासून वाटत होतं, पण आमची मेहनत थोडी अपुरी पडली.
हम्म. हम्म.
पुढच्या वेळेला अजून जोराने काम करूया. आणि बाबा खरंच लोकनेता आहे आणि सगळ्या लोकांमध्येच असतात आणि आम्हाला सगळ्यांना लोकांचा इतका आनंद बघून आणि आज दुपारी सुद्धा इतकं तापमान असताना सतत दोनशे तीनशे लोक ना या खालती पेंडॉलमध्ये सतत होते.
हम्म. हम्म.
त्यांचं हे प्रेम पाहून आम्हाला खूपच अभिमान वाटतो. त्यांनी सगळं कमवलेलं आहे, याचा आदर्श आहे आम्हाला.
अर्थातच आपण म्हटलं की मेहनत कुठे तर अपुरी पडली, मेहनत तर भरपूर झाली, पण समोरचा कॅन्डिडेट कुठेतरी स्ट्रॉंग होता असं वाटतं का तुम्हाला?
हो, मला असं वाटत नाही. म्हणजे आम्हाला बाबांच्या नावाने आणि आम्ही आत्ता सुद्धा इतक्या प्रत्येक देशामध्ये म्हणजे प्रत्येक प्रदेशामध्ये फिरताना मी लखनौला होती मागच्या वीकमध्ये, आणि तिथे देखील त्यांना न सांगता nagpur म्हटल्यानंतर गडकरींचं नाव उल्लेख केला, तर माझं नाव पण नाही सांगितलं. तरी इतका लोकप्रिय नेता असताना मला वाटत नाही की म्हणजे कॅन्डिडेट खूप मोठा होता. आमची मेहनत अजून जास्त लागेल.
अच्छा, अर्थातच पुढे पुन्हा मेहनत करायची आहे. नवीन विजन गडकरींकडे असणार आहे. तिसऱ्यांदा एक मोठी जबाबदारी मिळालेली आहे. कधी ॲज अ डॉटर कधी काही बोलणं झालं की आता मी हायवेमॅन म्हणून प्रसिद्ध आहे, रोडकरी म्हणून प्रसिद्ध आहे, तर यंदा मी अजून काहीतरी वेगळं करणार असं काही?
नाही नाही, असं कधीच आमचं बोलणं होत नाही. फॅमिलीमध्ये आम्ही आमचेच विषय असतात, नातवंड आणि आम्ही सगळे भेटतो. आणि मी पण nagpurला असल्यामुळे आम्ही सगळे एकत्र एकतरी जेवण करतो आणि आमचं कामाबद्दलच बोलणं होतं. आणि त्यांच्या हातून खूप छान काम घडावं आणि गरिबांकरता, लोकांकरता अजून सुविधा आणि सुखसोयी चांगल्या व्हावं, हीच मी देवाला प्रार्थना करते.
अर्थातच आपल्यासोबत केतकी गडकरी होत्या, या सुपुत्री आहेत नितीन गडकरी यांच्या आणि कंचन गडकरी यांच्या सुद्धा भावना आपण जाणून घेतल्या. गडकरी पुन्हा तिसऱ्यांदा एक लोकनेते आणि एक मोठ्या लोकसभा निवडणुकीचे जे विजेते झालेले आहेत, त्यांच्या सून सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी पण एक प्रश्न विचारणार आहोत. काय भावना आहेत, काय सांगणार आहात?
खूप छान वाटतंय आणि nagpurनी जो दहा वर्षात चेंज बघितला आणि nagpurनी जे nagpurाचं जे कायापालट झालं त्याचं मला वाटतं जनतेने पुन्हा एकदा उत्तर दिलेलं आहे.
अर्थातच आपण बघितलं की संपूर्ण गडकरी कुटुंबियांच्या या भावना ऐकून घेतल्या आहे आणि अत्यंत आनंदाचं वातावरण nagpurात गडकरी परिवारामध्ये आणि नागपूरकरांमध्ये सुद्धा, कारण हे जे प्रिमायसेस आहे गडकरींचं घर आहे आणि बेसमेंटमध्ये सध्या गडकरींचे जे लाखो हजारो नागपूरकर जे चाहते आहेत ते त्यांना आता सध्या अभिवादन करायला आलेले आहेत. सुरभी शिरपूरकर, nagpur, Lokmat.